छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होते. आज महाराष्ट्रामध्ये मतदान पार पडत असल्यानं सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागत असलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली आहे. राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघासाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी चार हजार एकशे छत्तीस उमेदवार रिंगणामध्ये उतरलेत. यंदाच्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये महायुतीचे जे उमेदवार हरीश पिंपळे विरुद्ध महाविकास आघाडीचे सम्राट डोंगरदिवे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांच्यामध्ये त्रिकोणी लढत होती. आज मतदारसंघामध्ये मतदान पार पडत असताना सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीमध्ये बंद होणार आहे. मतदानाला सुरुवात होताच महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांनी देवदर्शन करत आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आपल्या मूळ गावी सोनाळा येथे सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. यापूर्वी त्यांच्या कुटुंबाकडून औक्षणही करण्यात आलंय. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार रवी राठी यांनी पहाटे सात वाजून पंधरा मिनिटांनी शहरातील भारतीय ज्ञानपीठ विद्यालय मतदान केंद्रावर, तर महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी त्यांच्या हातगाव या गावी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की विधानसभा महाराष्ट्र मूर्तिजापूर बत्तीसची आज निवडणूक घातली आहे. आज मतदार आपला मतरूपी आशीर्वाद देऊन कोणाला आमदार करतील हे आज त्या मतपेटीमध्ये ठरणार आहे. पण मला खात्री आहे, पंधरा वर्षाचा माझा जनसंपर्क, माझे कार्यकर्ते आणि विकास कार्य आणि सगळ्यांच्या सुखादुखात मी जे धावून गेलो आहे, मग कोरोना काळ असेल, ॲक्सिडेंट असेल, अनेक कोणतेही सुख सुख असो दुःख असो, मी कधीही मागं हटलेलो नाही. म्हणून मला माझा मतदार मतरूपी आशीर्वाद देऊन निश्चित विजय करीन, मला अशी खात्री आहे.
भाऊ, आज अ, मतदानाला जाण्यापूर्वी आपण अ, देवदर्शन घेतलेलं आहे, काय नेमकं साकडं मागितलं आपण?
दरवर्षीप्रमाणे माझी तिसरी टर्म झाली आहे आणि चौथी टर्म आहे. पहिल्याही टर्मले जे सिस्टम आहे ते सिस्टम मी केलेली आहे. पहिले मी माझ्या कुलदेवताची घरी पूजा करतो, मग भोलेनाथाची पूजा करतो महादेवाच्या मंदिरात जाऊन, मग तिथून आल्यावर आईचं दर्शन घेतो, बाबाचं दर्शन घेतो, बजरंगबली बाबाचं दर्शन घेतो. आणि प्लस आता माझं जे ग्रामदैवत आहे परसोड्याले बजरंगबली महाराज, गजानन बाबा, म्हणजे बाबा आणि आसरा माता, तिथेही जाऊन दर्शन करीन आणि मग मतदान करायला जाईल. हे माझं रुटीन आहे, कारण देवाच्या आशीर्वादाशिवाय कोणतंही काम होऊ शकत नाही, अशी माझी स्पष्ट भावना आहे.
माझ्यासोबत आहेत अ, सम्राट डोंगरदिवे, मा- महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत त्यांची आजची दिनचर्या अ, कशा प्रकारची होती.
अ, नमस्कार सम्राट भाऊ.
नमस्कार.
आज अ, आपली विधानसभेची आज परीक्षा होती, काय वाटते आपल्याला, परीक्षेत पास होणार की?
खरं तर सगळ्या लोकांचं मी या ठिकाणी आभार मानेन. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकांनी हिरिरीनं भाग घेऊन या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी मतदान आतापर्यंत केलेलं आहे आणि सगळ्यांनी मतदानामध्ये भाग घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं सगळ्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे त्यांनी ठरवलं होतं त्याप्रमाणे त्यांनी केलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार मानतो. पूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि आताही पुन्हा लोकांचं संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजेपर्यंत मतदान या ठिकाणी होईल अशी आशा आहे. त्याबद्दल लोकांचं मी या ठिकाणी आभार मानतो आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. आई असेल, बहीण असेल, आपली अ, बायको असेल. आज काय कोणाचा आपण अ, आशीर्वाद घेऊन समोर बाहेर निघाला?
खरं तर मी जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी बाहेर निघालो आहे. आई वडिलांचा, घरच्या लोकांचा आशीर्वाद तर असतोच, परंतु मायबाप जनता ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि मायबाप जनतेच्या जोरावरच मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या जोरावरच या ठिकाणी माझा विजय विजय निश्चित आहे असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
इतर उमेदवारांनी काही देवाकडे साकडे घातलं, असं कोणतं आपण देवाचं काही आहे साकडं वगैरे घातलेलं आहे?
माझ्यासाठी जनताची माझी देव आहे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रवी खिराडे, मूर्तिजापूर.